राम राम मंडळी. नार्वेकर साहेबांनी 16 आमदार अपात्र संदर्भात किंवा जे काही रिझल्ट प्रतीक्षित होता 10 तारखेपर्यंत यायचा रिझल्ट, तो त्याचा निकाल लावलेला आहे आणि त्या निकालाने प्रचंड उलथापालथ महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झालेली आपण बघतो. म्हणजे उलथापालथ म्हणजे मंत्री काय म्हणजे मुख्यमंत्र्यांना काय राजीनामा द्यावा लागला नाही किंवा कोणत्याही आमदार अपात्र झालेले नाही. आणि इलेक्शन कमिशनने जी काही शिवसेनेचा अधिकार हा शिंदे साहेबांकडे दिलेला आहे, पक्ष आणि चिन्ह शिंदे साहेबांच्या शिवसेनेला मिळाला आहे, त्यावर शिक्कामोर्तब केला. त्यावर अनेक उहापोह झालेले आहे, अनेक व्हिडिओ आपण पाहिले असेल मित्रांनो. मला या संदर्भात नाही बोलायचं, मला एक या संदर्भात एक व्हिडिओ पाहण्यात आला निखिल वागळेंचा, निखिलवागळे लाईव्ह म्हणून ते एक, आणि त्यांची जी त्रागा पाहून मला हसू आलं मित्रांनो की ठीक आहे, तुम्ही एक पत्रकार आहात, उद्धव ठाकरेंच्या प्रेमी आहात किंवा महाविकास आघाडीच्या बाजूने आहात, त्यामुळं <clears throat> नार्वेकर साहेबांनी जो काही निकाल दिला त्याच्यावर तुमची नाराजी असणं ठीक आहे, तुम्ही नाराज असणं किंवा हे कसं चुकीचं आहे तुम्ही सांगणं बरोबर आहे, परंतु त्यांचं जे वक्तव्य होतं धक्का बसला मित्रांनो की फडणवीस साहेब गुंड आहे आणि नार्वेकर साहेबांवर तर अनेक अनेक प्रकारचे लांछनं त्यांनी लावलेले आहे. तुम्ही ऐका तो व्हिडिओ. आणि एक विशेष वाटलं मित्रांनो की एक जो पत्रकार म्हणून कायम शिवसेनेला झोडपीत आलेला होता, शिवसेना किंवा माननीय बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधी कायम वक्तव्य त्यांचे होते, त्यांच्या याच्यात कशी एकाधिकारशाही आहे, कशी हुकुमशाह आहे आणि जनतेचं त्यांनी ऐकलं जात नाही, फक्त ठाकरे साहेबांचाच हुकूम तिथं चालतो. 95 सालच्या पहिलं जे काही युतीचं सरकार आलं त्या कालावधी माझ्या कालावधीमध्ये ठाकरे साहेबांच्या शिवसेनेवर किंवा युती सरकारवर प्रचंड तुटून पडायचे हे वागळे साहेब. आठवा आपण IBN लोकमतमध्ये असताना त्यांचे जे काही माझा सवाल म्हणून जे काही कार्यक्रम यायचा ना मित्रांनो, प्रचंड लोकप्रिय होता. परंतु त्यामधले जे काही त्यांचे वक्तव्य होते की सगळ्यात भारतातील सगळ्यात वाईट पक्ष कोणता असेल तर शिवसेना, असं त्यांचं धोरण होतं. आणि आज अचानक आणि त्याच याच्यामध्ये वागळे साहेबांना प्रसाद पण मिळाला होता शिवसेनेकडून, त्यांचे कार्यालयाची तोडफोड झाली होती, प्रचंड दहशत त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावर आपण तो व्हिडिओ बघा, आठवत तुम्हाला जर मिळाला तर बघा मित्रांनो, कशा प्रकारे ते घाबरलेले होते आणि <clears throat> त्या परिस्थितीत ते लाईव्ह करत होते, बोलत होते आणि या सगळ्यामुळे त्यांना शिवसेनेवर राग असणं बरोबर आहे, परंतु ह्या आजच्या ह्या मागच्या 19 मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे बसले आणि वागळे साहेबांवर काय अचानक जादू झाली आणि ते ठाकरे साहेबांच्या प्रेमात पडलं कळालं नाही मित्रांनो. आणि ठाकरे साहेब म्हणजे ब्रह्मांडातले सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री कसे आहे आणि लोकांचं कल्याणच ठाकरे साहेब कसे करू शकतात हे त्यांच्या बोलण्यावरून याच्यावरून सांगितलेलं त्यांनी आपण ऐकलं असेल मित्रांनो. म्हणजे सगळ्यात वाईट माणूस कोण? फडणवीस साहेब किंवा नार्वेकर साहेबांनी लोकशाहीचा कसा खून केला, गुंड आहे वगैरे वगैरे त्यांचे ऐका मित्रांनो, प्रचंड त्रागा त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होता. आणि आता भारताच्या लोकशाहीचं काही खरं नाही, लोकशाहीचा मुर्दा पाडला यांनी, हे सगळ्या उहापोह त्यांच्या त्या व्हिडिओमध्ये आहे मित्रांनो. आणि मला एक विशेष वाटलं, नार्वेकर साहेब एकटे सभापती आहे का ज्यांनी आपल्या पक्षाच्या बाजूने किंवा आपल्या सरकारच्या बाजूने निर्णय देणारे? आता ताजं उदाहरण मित्रांनो सांगतो, आत्ताच राजस्थानच्या विधानसभेचं निवडणूक झाली आणि तिथं सत्ता बदल झाला. अगोदर काँग्रेस गेहलोत सरकारचं म्हणजे गेहलोत मुख्यमंत्री होते, काँग्रेसचंच सरकार तिथं होतं. त्या कालावधीमध्ये एक वर्ष झाल्यानंतर महायुतीची जे काही पक्ष आहे बहुजन समाज पक्ष, त्यांचे 8, 9 का 10 खासदार आमदार निवडून आले होते आणि त्यांनी सगळ्यांनी पक्षांतर करून काँग्रेसमध्ये विलीन झाले होते. त्या संदर्भातली जी केस सुप्रीम कोर्टामध्ये चालू होती आणि ते सभापती पण त्याच्यामध्ये गेले होते सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्यावेळेस सभापतींनी आपली याचिका मागे घेतली होती, परंतु त्यावर <clears throat> तो निर्णय कसा चुकीचा आहे किंवा कसा लोकशाहीला घातक आहे, सगळेजण आपला पक्ष सोडून काँग्रेसमध्ये कसे विलीन झाले त्या संदर्भात ती केस चालू होती. त्याचा रिझल्ट निवडणुका संपल्या तरी आल्या नाही, बरोबर आहे की नाही? म्हणजे तिथील काँग्रेसचे सभापतींनी आपल्या पक्षाच्या ध्येय धोरणानेच निर्णय घेतलेला होता, बरोबर आहे की नाही? त्यानंतर जर पुढचं उदाहरण बघितलं आपण तर कर्नाटकचं समजा, कर्नाटक राज्यामध्ये मागच्या वेळेस जे काही लोटस ऑपरेशन झालं त्यावेळेस काँग्रेसच्या आणि जनता दलाच्या आमदारांनी काही राजीनामे दिले होते सभापतींकडे, ऑनलाईन म्हणजे त्यांनी पाठवले होते, परंतु जवळजवळ 1.5 महिना ते राजीनामे त्या सभापतींनी स्वीकारले नव्हते. की मग त्यांचं म्हणणं होतं की प्रत्यक्ष येऊन तुम्ही राजीनामे द्या. शेवट त्या सगळ्या आमदारांना सुप्रीम कोर्टात जावं लागलं आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने ते राजीनामे मंजूर करून घ्यावे लागले. मला सांगायचं काय मित्रांनो, कोणताही सभापती आपल्या पक्षाच्या विरुद्ध कारवाई करत नाही किंवा आपल्या पक्षाच्या विरुद्ध जात नाही, हे एक धोरण आहे. आता साधं ह्याच आपल्या महाराष्ट्राचं जर उदाहरण घेतलं तर ज्यावेळेस नाना पटोले सभापती होते त्यावेळेस अर्णब गोस्वामीच्या संदर्भात जे काही केसेस ह्या महाविकास आघाडीच्या सरकारने केलेल्या होत्या आणि त्यांना अटक केली होती, त्या अटकेच्या संदर्भात किंवा सगळ्या याच्या संदर्भात अर्णव गोस्वामी सुप्रीम कोर्टात गेले होते आणि त्यांच्यावर जी काही हक्कभंग नोटीस पाठवली होती त्या आणि त्या नोटिसाचं सुप्रीम कोर्टाने सगळी इन्क्वायरी त्या नोटीस पाठवली होती का हे तुम्ही कसं करू शकतात. तर त्यावेळेस नाना पटोलेंच्या किंवा महाविकास आघाडीच्या सरकारने एक ठराव पास करून घेतला की सुप्रीम कोर्टाची कोणतीही नोटीस स्वीकारायची नाही किंवा सुप्रीम कोर्टाचा कोणताही निर्णय मान्य करायचा नाही, हे स्वतःच त्यांनी डिक्लेअर केलं होतं. मग असं जर असेल तर तुमचा पक्ष तुम्ही सत्तेवर असताना म्हणजे महाविकास आघाडी सत्तेवर असताना सुप्रीम कोर्टाचे कोणते निर्णय तुम्ही मान्य केले नाही ना? तुम्ही ते सगळे आदेश किंवा सगळे नोटिसा धुडकावून लावल्या. मग आत्ताच्या सरकारने तुमच्या अपेक्षा कशी की यांनी सुप्रीम कोर्टाचं मानलं पाहिजे, हे सुद्धा त्यांना जे काही योग्य असेल तेच ते स्वीकारतील. त्यांचा जो काय निर्णय सुप्रीम कोर्टाने सांगितलं का अगोदर पक्ष कोणाचा ते ठरवा, नंतर व्हीप कोणाचा, पक्ष कोणाचा ठरवा, नंतर व्हीप कोणाचा लिगल होईल हे होईल. आणि सुप्रीम कोर्टाने जरी गोगावलेंचं व्हीप नाकारलेला होता, बेकायदेशीर ठरवला होता, परंतु या सगळ्या गोष्टी विधिमंडळातल्या असल्यामुळे त्याचा अधिकार सभापतींना असतो आणि तो निर्णय त्यांनी दिलेला होता. यावर आगपाखड करणं तुम्ही तुमच्या पक्षाची किंवा तुमचं आवडता पक्षाविरुद्ध निर्णय गेला म्हणून हे करणं ठीक आहे, परंतु डायरेक्ट एखाद्याला गुंड ठरवणं किंवा लोकशाहीची हत्या ठरवणं किंवा हे करणं हे चुकीचं आहे मित्रांनो. म्हणजे एक उद्धव ठाकरे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांच्या नेत्यांनी सभापतींना आरोप करणं एक गोष्ट समजू शकतो, कारण त्यांच्या विरुद्ध निर्णय गेलेला आहे. पण पत्रकार लोक म्हणा किंवा टीव्ही चॅनल म्हणा यांनी एक तटस्थपणे भूमिका मांडायला हवी होती, ती न मांडता फक्त एका पक्षाच्या ध्येय धोरणं कसे योग्य आहे ते सांगायचं आणि सत्ताधारी पक्षांना झोडपून काढायचं किंवा शिव्या द्यायचं किंवा गुंड ठरवायचं, ही कोणती रणनीती आली? तर ही गोष्ट एखादा पत्रकार कसा चहा बिस्कुट म्हणतो किंवा एखाद्या पक्षाला कसा हे करतो, समर्थन करतो, हे आपण ह्या उदाहरणावरून पाहू शकतो मित्रांनो. असे एकच नाही, निखिलवागळे साहेबच नाही तर अनेक पत्रकार महाविकास आघाडीच्या सरकारचा रिवडणारे आहेत, हे आपण वारंवार आपल्याला दिसून आलं मित्रांनो. हे तर आपल्या पुढे आणून द्यायचं होतं. आपण विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.